जोरदार घोषणा <ख्षाग> वीस ते बावीस खासदार हे संसदेमध्ये आपले जाणार आहेत आणि आज या रायगडच्या पावनभूमीमध्ये तुम्हा सर्वांच्या उपस्थितीमध्ये एक इच्छा एक विश्वास सुद्धा या ठिकाणी व्यक्त करतोय की या दोन हजारच्या चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीत या देशामध्ये विश्वास ठेवा इंडिया आघाडीचं सरकार केंद्रामध्ये आल्याशिवाय राहणार नाही इंडिया आघाडीचं सरकार केंद्रामध्ये येणार आहे आपलं सरकार येणार आहे आणि जेव्हा आपलं सरकार केंद्रामध्ये येईल त्यावेळेला पुन्हा एकदा विश्वास व्यक्त करतोय त्या सरकारमध्ये शिवसेनेला मानाचं पान मिळाल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि म्हणून साहेबांनी हा निर्णय घेतला निर्धार केलाय जनसंवाद दौरा त्यांनी सुरू केलाय आपल्यापासून सुरुवात झाली अखंड महाराष्ट्रभर हा जनसंवाद दौरा होणार आहे आणि त्याची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या हिंदवी स्वराज्याची राजधानी रायगड ज्या रायगडला राजधानी निवडली त्या रायगड जिल्ह्यातून या जनसंवाद दौऱ्याची सुरुवात आपले पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी केलेली आहे आणि म्हणून मी ज्यावेळेला एक माझ्यावर जबाबदारी टाकली किंबहुना ही जबाबदारी मी मागून घेतली टाकली म्हणण्यापेक्षा मी मागून घेतली की रायगड लोकसभा आणि मावळ लोकसभा मतदारसंघ या दोन लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी आपण साहेब मला द्या ही जबाबदारी घ्यायला मी तयार आहे तुम्हाला सर्वांच्या विश्वासावर मी विश्वा ही जबाबदारी मागितली साहेबांनी विश्वास टाकून ही जबाबदारी आता आपल्यावर दिलेली आहे आणि म्हणून मी साहेबांना एक शब्द दिलाय जो जाहीरपणे इथे तुमच्या समोर मी तुमच्या विश्वासानं शब्द दिलाय म्हणून जाहीरपणे तुम्हाला मी ते सांगणार आहे मी साहेबांना शब्द दिलाय साहेब रायगडमधून तर खासदार होईनच पण मावळचा खासदार सुद्धा आपला आल्याशिवाय राहणार नाही आम्ही जिंकल्याशिवाय राहणार नाही आणि त्यामुळे रायगड लोकसभा मतदारसंघातले चार विधानसभा मतदारसंघ आणि मावळ लोकसभा मतदारसंघातले रायगडचे तीन विधानसभा मतदारसंघ असे सात विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी आपण स्वीकारलेली आहे स्वीकारायची ना हा विश्वास द्यायचा ना आणि म्हणून दुसरा शब्द दिलाय कि या रायगडमधले सातीच्या साथी आमदार इंडिया आघाडीचे विजयी झाल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून हा जनसंवाद दौरा इथून सुरू होतोय या जनसंवाद दौऱ्याला उद्धव साहेब मार्गदर्शन करणार आहेत आज ते आपल्या बरोबर संवाद साधना करता आलेले आहेत रायगडच्या जनतेबरोबर संवाद साधणार आहेत रायगडच्या कार्यकर्त्यांबरोबर संवाद साधणार आहेत साहेब आपल्या माहिती करता सांगतो हा जरी शिवसेनेचा मेळावा संवाद मेळावा असला आपला संवाद मेळावा असला तरी शेका पक्षाचे दिवेकर व्यासपीठावर उपस्थित आहेत आपल्या मागे बसलेले आहेत उभे जरा नमस्कार करा त्यानंतर काँग्रेसचे मोकल हा ठीक आहे ते सुद्धा उपस्थित आहेत त्यामुळे एका विश्वासानं ही सगळी मंडळी इथे आली आहे ते याकरता या व्यासपीठावर उपस्थित आहे की त्यांना सुद्धा माहिती आहे आणि आपल्याला सुद्धा माहिती आहे माहीत आहे ना आपल्याला काय माहिती आहे पुढचे मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे होणार <laughs> आहेत ना माहित आपल्याला मग हे जर आपल्याला माहित आहे तर आपली जबाबदारी वाढली आहे आणि म्हणून आज तुमच्या वतीनं तुमच्या विश्वासानं तुमच्या साक्षीनं मी साहेबांना शब्द देतोय की आम्ही सगळे रायगडवासीय शिवसैनिक ही जबाबदारी घ्यायला समर्थ आहोत ही जबाबदारी आम्ही स्वीकारली आहोत आता यापुढे आम्ही स्वस्त बसणार नाही जोपर्यंत लोकसभेवर भगवा फडकत नाही आणि जोपर्यंत विधानसभेवर भगवा फडकत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्त बसणार नाही बरोबर आहे आणि म्हणून आपण सर्वांनी साहेबांना विश्वास देऊया जय हिंद जय महाराष्ट्र आहोत आणि त्यांचा संवाद ऐकण्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत एकदा जोरदार घोषणा आपण या ठिकाणी देऊया अखंड हिंदुस्थानचे शेतकऱ्यांचे कष्टकऱ्यांचे कैवारी शिवसेना प्रमुख आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सन्मान्य उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा आवाज कुणाचा खऱ्या अर्थाने या ठिकाणी महाराष्ट्राला आपण बघितलं की ज्याच्यावरती महाराष्ट्रावरती प्रलय आला त्या वेळेला एक महापुरुषाचा जन्म झाला आणि या वेळेला खर तर कोरोना काळामध्ये ज्यांनी प्रामाणिकपणे या ठिकाणी काम केलं आणि कोरोना प्रत्येक जण घरी बसला होता पण साहेब प्रत्येक ठिकाणी जाऊन हॉस्पिटलला भेट देऊन प्रत्येक कोरोना पेशंटला या ठिकाणी भेटून आपली या ठिकाणी भूमिका बजावली अशा सर्वांचे लाडके आपले कुटुंब प्रभू सन्मान्य उद्धव साहेब ठाकरे साहेब यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत मांडव जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो भगिनीनो आणि मातानो आज तशी काही सुट्टी नाहीये निवडणुका जाहीर झालेल्या नाहीत आणि मी असं ठरवलं गेल्या एक पंधरा वीस दिवसापूर्वी कल्याण लोकसभा मतदारसंघात फिरलो कारण गेले वर्ष दोन वर्ष महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं तुम्ही सगळे कार्यकर्ते आपल्या शिवसेनेचे सगळे हितचिंतक मातोश्रीवरती येत आणि मी विचार असा केला की आता आपण यांच्याकडे जाऊया कल्याण मतदारसंघामध्ये मी शाखा भेटी ठरवल्या भेटी करता करता अशा सभा झाल्या सगळीकडे आज रायगड मध्ये मी आलेलो आहे एका एका लोकसभेमध्ये जेवढे विधानसभा मतदारसंघ येतात त्या सर्व विधानसभा मतदारसंघात मी जाणार आणि माझ्या जनतेला मी भेटणार आहे आणि त्याची सुरुवात जसं गीते साहेब आपण म्हणालात ती इथपासून झालेली आहे रायगड जिल्हा पेण आज आपण इथे बोलतो आहोत संवाद करतो आहोत आणि त्याच वेळेला देशातला मोदी सरकारचा शेवटचा अर्थसंकल्प या देशाच्या अर्थमंत्र्यांनी लोकसभेत सादर केलेला आहे काय बोललो मी शेवटचा अर्थसंकल्प आणि त्याच्याबद्दल मी आपल्या अर्थमंत्री निर्मला सीतारामनजीना धन्यवाद देतोय की आपण हे जड अंतकरणाने कार्य पार पाडलं शेवटचा का होईना पण अर्थसंकल्प मांडलात आणि आणखीन एका गोष्टीसाठी मी त्यांना त्यांचं अभिनंदन करतोय कारण सगळा अर्थसंकल्प मी काही पाहिला नाही वाचला नाही पण पेनमध्ये शिरल्यानंतर मोबाईलवरती ऑनलाईन जे काही हायलाईट्स येतात त्याच्यात मी वाचलं की सीतारामनबाई असं म्हणायला की आता यापुढे आम्ही या देशात चार जातींसाठी काम करणार कोणत्या चार जाती गरीब महिला तरुण आणि शेतकरी मी अर्थमंत्र्यांचं अभिनंदन करतो कारण त्यांनी मोठे धाडस केलेलं आहे संसदेत जेव्हा अर्थसंकल्प जाहीर होतो तेव्हा गीते साहेब तुम्ही मंत्री होतात मला असं वाटतं प्रधानमंत्री समोर असतात पण प्रधानमंत्र्यांसमोर हे बोलण्याचं धाडस त्यांनी दाखवलं म्हणून मी त्यांचं अभिनंदन करतोय अरे धाडस काय कारण निवडणुका आल्यानंतर का होईना पंतप्रधानांनी सांगितलं की हा देश म्हणजे तुमच्या बाजूचे तुमचे सुटाबुटातले मंत्र जे मित्र आहेत ते नाही तुमच्या मित्रांच्या पलीकडे सुद्धा देश आहे तो हा देश आहे त्याच्यामध्ये तरुण आहेत महिला आहेत शेतकरी आहेत आणि गरीब सुद्धा आहेत दहा वर्ष झाली दहाव्या वर्षी तुम्हाला या चार जाती तुम्हाला कळल्या की अरे तुमच्या बरोबरचे अडणी वगैरे आहेत ते म्हणजे देश नाही ज्याच्यासाठी तुम्ही दहा वर्ष खर्ची खा, घातली आपल्या आयुष्याची माझ्या देशाची हा तेवढा देश नाहीये आहे सुटा बुटातलं सरकार हे आता गरिबांकडे लक्ष द्यायला आलेलं आहे मग सीतारामनजी महिलांकडे तुम्ही लक्ष देत आहात मणिपूरमध्ये का नाही जातो मणिपूरमध्ये जा मणिपूरमध्ये ज्या महिलांवरती जे काय अत्याचार झाले त्याने जाऊन सांगा की अहो आम्हाला माहितीच नव्हतं आमच्या देशामध्ये महिला आहेत आत्ता आम्हाला कळलं कारण निवडणुकांमध्ये महिलांची मतं पाहिजेत म्हणून आम्ही सांगतो आहोत की आम्ही आता महिलांसाठी सुद्धा काम करणार मग मध्ये जी मी म्हटलं होतं ना की बिल्किश बानो कडे जा, जा त्यांच्या अत्याचारांनी तुम्ही सोडलं होतं पुन्हा कोर्टाच्या आदेशाने त्यांना तुरुंगात टाकले त्यांना जाऊन सांगा की ताई तू सुद्धा महिला आहेस आता आम्ही तुझ्यासाठी पण काम करणार आहोत इथे शेतकरी असतील आलेले कामगार आले असतील तरुण आले असतील ज्या वेळेला शेतकऱ्यांनी एक वर्ष दीड वर्ष जवळपास वर्षभर वर्ष सहा महिने उत्तरेतल्या शेतकऱ्यांनी आंदोलन केलं थंडी वारा ऊन पाऊस कशाची न करता आंदोलन केलं त्यांना तुम्ही अतिरेकी ठरवलं होतं आता अतिरेक्यानं तुम्ही शेतकरी समजायला लागलात आणि आता तुम्ही त्यांचं काम करायला लागलात मी हा सगळा भूल भुलया भुल एवढा हे थोतांड आहे पण एक लक्षात घ्या की पूर्वी म्हणजे अजूनही होत असतील जादूचे प्रयोग तुम्ही पाहिलेत जादूचे प्रयोग अरे हो की नाही अरे नसेल तर नाही सांगा ते करतात ते बघा आता आता दिल्लीत सुरत जादूचे प्रयोग जादूचे प्रयोग म्हणजे काय मी लहानपणी बघायचो तो यायचा टोपी दाखवायचा अशी रिकामी आहे ना टोपी हो मग काहीतरी त्याच्यावर फडका टाकायचा एक मंत्र म्हणायचा आब्रा काय डबरा हात घालायचा आणि कबूतर काढून फे सोडून द्यायचा आपण म्हणायचो अरे काय अचाट माणूस ये रिकाम्या टोपीतून कबूतर काढलं माझं मत यालाच पण त्यावेळेला हे लक्षात येत नाही की कबूतर उडून गेलं टोपी आपल्याला घातली ही टोपी घालण्याचा प्रकारे अर्थसंकल्प म्हणजे हे अशा सगळ्या काही आता भूलभूल या काढतील अमुक आता तुम्हाला हे देणार हे महिलांना काय आता फुकटामध्ये मध्ये पाहिजे तर गॅस सिलेंडर देतील पण मतदान झाल्यानंतर सिलेंडरच्या किमती दुपटीने तिपटीने वाढतील तरुणांना आम्ही नोकऱ्या देणार अहो दहा वर्ष हेच ऐकत आलोय दहा वर्ष केलं काय तुम्ही आम्हाला आता तुमच्या फसव्या अर्थसंकल्पाची गरज नाहीये आता जे मी तुम्हाला सांगणार आहात तुम्ही मग अशी बोलत असताना जोरात सांगले तो हो। ते खरंच काम करणार आहात काय करणार काय काम करणार नाही ना, ना। ना, गाडायचं तर तसं नाही आधी खड्डा खणायला लागेल त्या खड्ड्या खणण्याचं काम आता तुम्हाला पहिले एक महिनाभर करावं लागेल मग गाडून त्याच्यावरती आपल्या मतांची माती टाकावी लागेल तर ते गाडले जातील पण हा जर खड्डा खणायचा असेल तर आता तुम्हाला घराघरात जावं लागेल जसं दोन हजार चौदा साली चाय पे चर्चा झाली होती तुमच्या गावात झाली असेल नसेल कल्पना नाही आता चहा पण महागला साखर महागलं दूधही महागलं पाणी शुद्ध येते की नाही पण आम्ही आता याच्या पुढे तुम्हाला चहा देऊ आता प्रत्येक ठिकाणी जाऊन गेल्या दहा वर्षातल्या या सरकारच्या कामाचा आढावा घ्या दहा वर्षे यांनी जे अर्थसंकल्प मांडले ते अर्थसंकल्प प्रत्यक्षात किती उतरले दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस ज्या काही त्यांनी जाहीरनाम्यात थापा मारल्या त्या थापा किती प्रत्यक्षात आल्या अगदी महिलांना सुद्धा महिलांच्या योजना मिळाल्या क्या तरुणांना नोकऱ्या मिळाल्या मिळाल्या का शेतकऱ्यांना आपत्ती काळामध्ये संकटामध्ये मदत मिळाली का उघड मी विचारतो जर इकडे शेतकरी आले असतील तर माझा उघड मी त्यांना विचारतो पत्रकारांनी टिपून घ्यायचं मी जेव्हा मुख्यमंत्री होतो त्यावेळेला दोन चक्रीवादळ इकडे आदळली होती एक त्योक्ते आणि एक निसर्ग मग ज्याना ज्याना त्याच्यामध्ये आपत्तीग्रस्त होते ज्यांचं नुकसान झालं त्यावेळेला मी मुख्यमंत्री असताना सरकारने केलेली मदत मिळाली की हो नाही हे हो किंवा नाही एकदा मोठ्याने सांगा मी इथे येऊन गेलो होतो इथे म्हणजे इकडे नाही पण जिकडे वादळ आलं तिकडे कोकणात पण गेलो होतो तळ कोकणात गेलो होतो अलिबागवर त्याही भागात आलो होतो आणि जे केंद्राचे निकष आहेत त्याच्या पलीकडे जाऊन आपल्या सरकारने मदत केली होती दोन निसर्ग वादळ एक निसर्ग आणि वादळ येऊन गेलं पंतप्रधान आले होते केंद्राची मदत आली होती एक पैसा सुद्धा आलेला नव्हता मला तुम्हाला हे जे सांगायचं ते हेच आहे की संकट आल्यानंतर पंतप्रधान इकडे फिरकले नाहीत अजिबात फिरकले नाहीत रायगडमध्ये सुद्धा महाराष्ट्रामध्ये सुद्धा जनता राहते आणि त्याही वेळेला जर एक रायगड सोडला तर बाकी सिंधुदुर्ग असेल आणखीन काही ठिकाणी आपण त्यांच्या सोबत होतो म्हणून आपल्यामुळे मोदीजींना पंतप्रधान होण्यासाठी सगळ्यांनी मतदान केलं होतं पण तेव्हा नामा निराळे होते आता वाऱ्या करतायत महाराष्ट्राच्या वाऱ्या आता मध्ये मध्ये दोन वेळा येऊन गेले आता परत येत आहेत साताऱ्याला जात आहेत मग शिवनेरीला जातील मग पोहरादेवला जातील पेण मध्ये येऊन जातील जिकडे म्हणजे मत पाहिजे असताना मेरे पारे देशवासी हो आणि त्याच्यानंतर तुम्ही एकदा मतं दिली का तुम्ही जगताय काय मरताय काय आंदोलन केलं तरी चिरडून टाकू पण विकास तुम्हाला चिरडणं हा यांचा विकास आता गेल्या आठवड्यामध्ये राम मंदिर झालं आनंदाची गोष्ट आहे मला पण अभिमान आहे आनंद आहे राम मंदिर तिकडे अयोध्येत व्हायला पाहिजेच होतं कारण त्याच्यामध्ये शिवसेनेचं शिवसेना प्रमुखाचं सुद्धा मोलाच योगदान आहे मी काय तुम्हाला सांगण्याची गरज नाही मी आमंत्रण येईल आमंत्रण येणार नाही त्याच्यापेक्षा आनंद व्यक्त करायला मी नाशिकला गेलो होतो नाशिकला गेलो होतो आणि ताळाराम मंदिराची मी आरती केली गोदावरी तीरावरती मी आरती केली कारण ताळाराम मंदिराचा सुद्धा एक वेगळा इतिहास आहे तुम्हाला कल्पना आहे जसं इकडे या रायगडमध्ये महाडच्या चौदार तळ्याचा एक सत्याग्रह झाला होता तसा काळाराम मंदिरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सत्याग्रह केला होता आणि त्यांचं हेच जे म्हणणं होतं तेच आमचं सुद्धा आहे की हा जो राम आहे हा काय तुमची खासगी प्रॉपर्टी नाही तो राम माझा सुद्धा आहे हे जे आंबेडकरांनी सांगितलं तेच मी भाजपला सांगतोय हा राम तुमच्या मोदींची प्रॉपर्टी नाही हा राम ह्या देशातल्या तमाम करोडो राम भक्तांचा सुद्धा आहे पण त्या सगळ्या सोहळ्यामध्ये एक कोणतरी बोलायला पाहिजे कारण अशी माणसं निर्बुद्धच्या शिवाय शब्द सुचत नाही माझं काय म्हणणं आहे की कोणी कोणाला काय मानायच याचा त्याचा प्रश्न आहे कोणी कोणाला देव मानत असेल तो तुझा आणि त्याचा प्रश्न मी ना त्याच्यामध्ये येऊ शकत येऊ इच्छितच नाहीये पण जर कोणी मोदींना देव मानत असतील माना माझं काही म्हणणं नाही पण तुम्ही त्यांची तुलना आमच्या दैवताबद्दल करू नका हे आमचं दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराज हे दैवत आहे आणि जे कोणी कोणाची तुलना आमच्या महाराजांबरोबर बरोबर करतात ती माणसं निर्बुद्ध आहेत निर्बुद्ध आहेत काय एक तरी मला साम्य राखवा छत्रपती शिवाजी महाराजे यांच्या आज्ञापत्रात लिहिलेलं होतं की याद राखा आपल्या सगळ्या सरदारांना वगैरे लिहिलं होतं मावळ्यानं सुद्धा सांगितलं होतं की शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला देखील हात लागला तर याद राख आणि माझा शेतकरी आत्महत्या करतोय महाराष्ट्रामध्ये आत्महत्या वाढतायत त्याला आपत्ती काळामध्ये मदत मिळत नाहीये पीक विमा योजना ती मिळत नाहीये संकटामध्ये धावून येईल असं काही होत नाहीये जनधन योजनेचं काही जनगण मनच झालेलं आहे काही त्याच्यात काय मिळतच नाहीये आणि ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणी असेल मग तो रांजाचा पाटील असेल आणखीन कोणी असेल ज्यांनी ज्यांनी महिलांची विटंबना केली त्याला कठोर शासन त्याचे हातपाय तोडून त्यांनी शासन केलेलं आहे हे छत्रपती शिवाजी महाराज म्हणून आम्ही म्हणतो ती शिवशाही आणि ज्यांच्या बरोबर तुम्ही तुलना करतायत मणिपूरमध्ये अजूनही जात नाहीत दोन महिलांची विटंबना झाली काय काय केलं ते अंगावरती टाटा येतो ते म्हणजे बघायला बघवत पण नाही बघितलं पण नाही आणि ऐकवत पण नाही पण एवढं होऊन सुद्धा जी व्यक्ती त्याच्याबद्दल काही बोलायला तयार नाही तिकडे जायला तयार नाही ती महाराजांच्या बरोबरची होऊ शकते आणि मग मी म्हणते ते पुन्हा सांगतो की जे कोणी कोणाची तुलना महाराजांबरोबर बोलत असतील ते कोणी असले तरी निर्बुद्ध आहेत बिंडोक आहेत बिंडोक आहेत कोणी असतील ते हा कोणत्याने आहे आणि आता एकूण जे काय राजकारण चाललंय मी तुम्हाला एवढ्यासाठी भेटही काय घेतोय की जागे राहा जरा हा सगळा जादूचा प्रयोग जादूगार येतील जादूगार टोपी तुम्हाला घालतील कबूतर उडवून टाकतील आणि पुन्हा दिल्लीत बसल्यानंतर लाथा आम्हाला मी नाशिकच्या सभेमध्ये जे बोललो आज आपण काँग्रेस सोबत गेलो आहेत ना काँग्रेसचे सोबत आहेत माझ्या राष्ट्रवादीचे आहेत अगदी शेखा पक्षाचे सुद्धा जयंतराव जयंतरावतो आपले आमचे कौटुंबिक संबंध आहेत पण रायगडकरांना मी एक खास जरा वेगळ्या पद्धतीने धन्यवाद देतोय साहेब गेल्या वेळेला आपल्याला दुर्दैवाने पराभव झाला तरी का धन्यवाद देतोय कारण त्यावेळेला सुद्धा रायगड मोदी लाटेत वाहून नव्हता गेला विरोधात मतदान केलं होतं आता आता रायगड मधन जो निवडून आला तो मोदी लाटेत वाहून गेला पण माझा रायगड तसाच आहे आणि आता उलट रायगड तर खुश आहेत कारण त्यांना जे पटलं नव्हतं ते त्यांनी तेव्हा दाखवलं होतं आता तर आपण हुकुमशाहीच्या विरोधात उभं राहिलेलो आहोत नुसतं मोदींच्या विरोधात नाही मी व्यक्तीच्या विरोधात नाही आम्ही हुकुमशाहीच्या विरोधात उभे राहिलो आणि रायगडमध्ये मला नाही वाटत जास्त काही प्रचार करण्याची गरज आहे कारण गेल्या वेळेला एवढं करून सुद्धा रायगड ताट माने मोदी विरोधात त्यांनी मतदान केलं होतं यावेळेला तर प्रचंड लाटेच्या पलीकडे सुनामी सारखं मतदान होणार आहे रायगड मध्ये मोदींच्या विरोधात हुकुमशाहीच्या विरोधात बरं <laughs> एक गोष्ट अशी आहे यांचं काय आपकी आहे की म्हणते चारशे पार मग चारशे पार जर तुमची आत्ता होण्याची तयारी असेल मग तुम्हाला नितीश कुमार का लागतात नितीश कुमार का लागले मग जो काही कारभार चाललेला आहे म्हणजे मोदी गॅरंटी मोदी सांगतात की अमुक अमुक होगा हे मोदी गॅरंटी आहे म्हटलं बरोबर आहे मोदी गॅरंटी आहेच कारण इकडच्या वर्तमानपत्रात किती बातम्या आल्या आहेत माहिती नाही पण मी येताना मुंबईतली वर्तमानपत्र पाहिली काही बातम्या कापून पण आणल्या एकाच वृत्तपत्रात दोन बातम्या आहेत एका बाजूला हेमंत सोरेन यांना अटक घोटाळ्या प्रकरणी ईडीकडनं अटक आणि बाजूला एक बातमी आहे अजित पवार यांना क्लीन चिट मोदी गॅरंटी भ्रष्टाचार करा भाजपात या कुछ नाही होगा मोदी गॅरंटी आहे तुम्हाला मुख्यमंत्री पद मिळेल तुम्हाला उपमुख्यमंत्री पद मिळेल आरोप करणारे हेच पक्षात घेणारे हेच क्लिंचित देणारे हेच आणि जे सोबत येत नाहीत म्हणजे एका एकाच दिवशी नितीश कुमार भाजपासोबत गेले ते मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि त्याच दिवशी त्याच्या दुसऱ्या दिवशी लालू प्रसाद आणि तेजस्वीला इडीचं ईडीचं समन्स मोदी गॅरंटी मोदी गॅरंटी या सगळ्या गॅरंटी तुम्हाला परवडणार आहेत परवडणार आहेत म्हणजे जर मी असं म्हंटल की जे विरोधात हुकुमशाहीच्या विरोधात राहतील त्यांना हे तुरुंगात टाकतायत मग तुम्ही विचार केला पाहिजे आणि आज सुद्धा मी सांगतो इकडे जर का कोणी भारतीय जनता पक्षाचे खबरे आले असतील आर एस एस चे आले असतील नाही येऊ शकतात उलट त्यांना मी त्यांच्याशी मी बोलायला तयार आहे आणि जर का तुम्ही जर लाईव्ह दाखवत असाल तर महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामधले जे आर एस एसचे कार्यकर्ते आणि भाजपचे कार्यकर्ते त्यांना मी सांगतोय की अरे तुम्ही आता तरी डोळे उघडा ही लढाई केवळ भाजप विरुद्ध विरोधी पक्ष अशी नाहीये ही लढाई लोकशाही विरुद्ध हुकुमशाही आहे तुम्ही ज्यांच्या सतरंजा ज्यांच्यासाठी सतरंजा घालता आहात ज्यांच्या मागे लगबग लग लगबग लग लग सगळी उठाबशा करता आहात त्यांच्या हातामध्ये पुन्हा देश देणार असाल तर याचा अर्थ तुम्ही तुमच्या पुढच्या पिढ्या या हुकुमशाच्या ताब्यामध्ये देत आहात पुढच्या पिढ्या तुम्हाला माफ करणार नाहीत आम्ही लढतो आहोत गीते साहेबांनी थोडी माझी पंचायत केली मला म्हणाल काय म्हणाले उद्धव ठाकरेच परत मुख्यमंत्री होणार अहो मी पंतप्रधान पदाचं स्वप्न बघू की नको आता प्रश्न पडले नाही मला असं काही स्वप्न पडत नाही ना मुख्यमंत्री पदाचं पडलं होतं पंतप्रधान पदाचं स्वप्न तर स्वप्नातही स्वप्न पडत नाही मला मला फक्त दिसतोय तो माझा देश माझी भारत माता माझी भारत माता आणि त्यांच्या भारत मातेच्या बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत त्यांनी लिहिलेली आपली घटना ते संविधान ते मला वाचवायचं आहे का आम्हाला मत द्या आम्हाला मत द्या मत द्या म्हणजे काय कोणाला तरी मत द्या म्हणून द्यायचं नाहीये हे मत तुमचं तुम्ही स्वतः तुमच्या पुढच्या पिढ्यांसाठी देणार आहात तुमच्या पुढच्या पिढ्या या भले अशा उचलून तुरुंगात नाही टाकल्या तरी संपूर्ण देशाचा जर काही तुरुंग झाला तर त्या वातावरणात तुमच्या मुलाबाळांना जगावं त्यांनी जगावं अशी तुमची इच्छा असेल जरूर हुकुमशाला मत द्या आणि नसेल तर इंडिया म्हणून जी देशभक्तांची आघाडी तयार झालेली आहे त्या आघाडीला तुम्ही मतदान केलं पाहिजे या अशा अनेक काही गोष्टी आहेत सगळ्याच गोष्टी इकडे बोलतो पुढच्या सभेमध्ये काय बोलणार आणि म्हणून मी थोडंसं जे काय आहे ते तुमच्या समोर बोललेलो आहे जेवढं नेमकं बोलायचं तेवढं बोललेलो आहे आता याच्या पुढे जो काय तुम्ही जोश मला दाखवलेला आहात की आम्ही इकडनं आता गेल्या वेळेला एक जयंत पाटलांचा कार्यक्रम होता ना बँकेचा आणि मी आणि पवार साहेब बाजूबाजूला बसले होतो श्रीवर्धनला मला पवार साहेब म्हणाले या वेळेला ह्या गद्दाराला पाडावं लागणार त्यांची तयारी आहे मानसिकता आहे या गद्दाराला गाडायचा म्हणे आता गंमत अशी आहे की कल्याणमध्ये मी गेलो त्याच्या एक दोन दिवस आधी मोदीजी येऊन घराणेशाहीवरती बोलून गेले होते घराणेशाही मी कल्याणमध्ये दुसऱ्याशी गेलो म्हटलं घराणेशाहीचा विरोध आहेच पण कल्याणमध्ये आणि योगायोगाने इकडे सुद्धा आणि पलीकडे कोकणात सुद्धा घराणेशाहीच नाही तर गद्दारांची घराणेशी आहे गद्दार घराणेशाही गद्दारी करणारी घराणेशाही आहे आणि म्हणून इकडे केवळ मोदींच्या भाषेत म्हणजे आता मग जे काही खासदार निवडून गेलेत आणि पालकमंत्री आहेत त्यांना भाजपनी जाहीर करावं आम्ही तिकीट देणार नाही कारण घराणेशाही आम्ही इकडेच बंद करणार करा हिंमत असेल तर करा ना राज्यसभेत पाठवणार ना विधान परिषदेत पाठवणार कारण अशी कुजबूच येते कारण त्यांना आता कळलंय लोकसभेत तर निवडून येऊ शकत नाही मग मागच्या दरात पुन्हा तटकरे राज्यसभेत जायचा प्रयत्न करतील मोदींनी सांगाल पाहिजे गेट आऊट मला घराणेशाही चालणार नाही पालकमंत्री मंत्री असेल तर तू पालक आणि तुझी मुलगी घरी काय ते करा इकडे माझ्या पक्षात स्थान नाही करा ना काना घराणेशाही बाहेर पण काहीतरी फसवत जायचं झुलवत जायचं ते दिवस गेले आम्ही सुद्धा तुमच्या सोबत आलो होतो ते कडवट राष्ट्रीय हिंदुत्वासाठी कारण आपले शिवसेना प्रमुख जे सांगायचं की हिंदुत्व हे आमचं राष्ट्रीयत्व आहे जो या देशाला आपला मानतो तो जात पात धर्माने कोणी असला तरी आमचा आहे हे आमचं हिंदुत्व आहे मग भाजपनी सांगावं भाजपचं हिंदुत्व काय आणि म्हणून आजपासून मी रायगड मध्ये या छोट्या मोठ्या सभांना सुरुवात केलेली आहे प्रत्यक्ष निवडणुकीमध्ये मी पेंड मध्ये आलो नाही तरी तुमची मतं आणि तुम्ही इकडनं लीड देणार आहात की नाही नक्की जरा हात वर करून सांगा ना आणि जे मी तुम्हाला सांगितलं की घराघरामध्ये जाऊन गाव वाड्या वस्ते पाडे अगदी चहाची टपरी असेल सलून असेल एस टी स्टँड असेल रिक्षा स्टँड असेल संपूर्ण गेल्या दहा वर्षातल्या मोदींच्या थापा या लोकांना सांगा या सांगा कारण प्रचंड खर्च होतो जाहिरातीवरती मग पेट्रोल पंपावरती जाहिरात लागते आणि त्याच्यावरती पंतप्रधानांचा फोटो असतो एवढ्या देशातल्या एवढ्या कोटी महिलांना मिळाली उज्ज्वला योजना आणि एका महिलेचा फोटो असतो आपण म्हणतो अरे पंतप्रधानांचा फोटो म्हणजे जाहिरात खरी असतात पण त्याच पंतप्रधानांच्या ना पेट्रोलची दरवाढ नाही दिसत पेट्रोल पंपावरती फोटो असला तरी तो फोटो दरवाढ नाही बघत आणि प्रत्यक्ष बघितल्यानंतर कळत आपल्याला असं वाटतं की आपल्या गावामध्ये योजना नसेल मिळाली आता इकडे सगळ्या महिला आहेत वेगवेगळ्या गावात आला असाल तुमच्या प्रत्येकी जणीने एकमेकीमध्ये बोला की तुमच्या तुम्ही राहता त्या वस्तीमध्ये खरंच गरीब महिलांना किती उज्ज्वला योजना मिळालेली आहे किती गॅस सिलेंडर मिळाले पण तुमचा गैरसमज असा होतो तुम्हाला असं वाटतं माझ्या गावात नाही बाजूच्या गावात मिळाला असेल बाजूच्या गावकऱ्याला वाटतं माझ्या गावात नाही त्या गावात मिळाला असेल कारण कोणी एकमेकात बोलत नाही कोणीच बोलत नाही आपण त्या सगळ्या जाहिरातीचे बळी ठरतो म्हणून हा संवाद जो आहे जनसंवाद माझा नाही जनसंवाद जनतेने एकमेकात केला पाहिजे की काय मिळालं आणि काय नाही मिळालं होऊन जाऊ रे चर्चा मग चाय पे चर्चा करा ढोकळे पे चर्चा करा फापडे पे चर्चा करा आणखीन कशावर करा पण चर्चा होऊ द्या आणि खरं काय आहे ते जनतेसमोर येऊ द्या ठीक आहे बोलायला लागलं तर बरंच बोलता येईल पण आणखीन दोन सभा आहेत आणखीन तीन सभा उद्या आहेत हेच साधारणतः विषय आणि सत्य जे आहे ते सत्य जनतेसमोर आणणं ही जबाबदारी ही आता तुमची आहे आणि हे सत्य जर तुम्ही जनतेसमोर आणलत तर मला खात्री आहे की केवळ पेनमध्येच नव्हे तर रायगडमध्ये सुद्धा मी एक देखील सभा नाही घेतली तरी आपला खासदार निवडून आल्याशिवाय राहणार नाही असो तुम्ही ज्या उत्साहात आलेल्या आहात उन्हामध्ये आलेला आहात सुट्टी नसताना आलेला आहात ही खरी जनता है, ही सगळी जागरूक जनता आहे ही भाड्याने आणलेली माणसं नाहीत अजिबात नाही आणि याच ताकतीवरती याच ताकदीवरती आपण सगळेजण हुकुमशाहीच्या विरुद्ध लढायला उभे राहिलेलो आहोत आणि ज्या वेळेला जनता एक पटते तेव्हा हुकुमशाह किती बलाढ्य असला तरी त्याला मातीत गाडल्याशिवाय राहत नाही हा इतिहास आहे आणि त्या इतिहासाची पुनरावृत्ती माझ्या या पवित्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगड पासून होईल ही खात्री बाळगतो आणि आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र हॅलो धन्यवाद आजच्या कार्यक्रमाला आपण बघितलं की जनसंवाद मिळावा take orka